प्रवर्तकांना चौदा मार्च रोजी सरकारने जे काही मानधनवाढीचा जी आर काढला त्या जी आरमध्ये त्यांनी अन्याय केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गटप्रवर्तकांमध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे. आमच्या गटप्रवर्तकांचं म्हणणं असं आहे की आमची कामाचं स्वरूप पाहता सरकारने त्यांना किमान दहा हजार रुपये मानधनवाढ करावी आणि त्यांना सुपरवायझर म्हणावं. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्याच्या ज्या सवलती सवलती त्यांना द्याव्यात आदी मागण्यांचं सविस्तर निवेदन आम्ही जळगाव जिल्हाधिकारी यांना देण्यासाठी जमलेलो आहोत. नंबर एक. नंबर दोन, याच निवेदनाच्या प्रती महाराष्ट्रातील आमदारांनी, जिल्ह्यातील आमदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गटप्रवर्तकांवर झालेला अन्याय याच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवावा म्हणून जिल्ह्यातील आमदारांना सुद्धा आम्ही येत्या आठवड्यामध्ये निवेदन देणार आहोत. नंबर दोन, आमचं तिसरं म्हणणं असं आहे की या गटप्रवर्तकांना खातेबाह्य कामं सांगून, विना मोबदल्याची कामं सांगून त्याचं शोषण केलं जात आहे आणि ते शोषण त्यांनी रद्द करावं आणि जी कामं दिली जातात त्या त्या कामाचा मोबदला आम्हाला मिळावा. नंबर चार, या गटप्रवर्तकांना पगार दिला जात नाही, मानधन दिलं जात नाही. जी काही रक्कम दिली जाते ती रक्कम फक्त प्रवास भत्ता म्हणून दिला जातो आणि डी ए डी ए त्या त्याला जोडून दिलेलं आहे. त्या मला ठोस असं इन्सेंटिव्ह सरकारने द्यावं आणि यांना आरोग्य खात्यामध्ये कायम करावं, या सर्व मागण्यांचं निवेदन आमचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देतो आहे. नंबर एक.
नाव सांगा.
आणि दोन जुलै रोजी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांचा आझाद मैदानावर सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
नाव सांगा आपलं.
त्याचे मी अमृत महाजन, अध्यक्ष, जळगाव जिल्हा आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना.
देण्यासाठी आले होते, काय मागणी आहे?
आले नाही का अजून?
सर, आमची मागणी अशी आहे,
गटप्रवर्तकांचं
द आम्ही गेल्या दहा दोन हजार दहापासून सेवेत आहेत. आम्हाला कंत्राटी कर्मचारी म्हणून दर्जा दे देण्यात आला पहिले, परंतु नंतर आमच्या ऑर्डरमधून तो कंत्राटी शब्द काढण्यात आला. आम्ही सर्व इथे ज्या आहेत त्या उच्च शिक्षित बायका आहेत आणि आम्हाला आशांचं मानधन वाढवलं.
आहे, पण ते देतो तुम्हाला.
चौदा मार्च दोन हजार तेवीसला. परंतु गटप्रवर्तक म्हणजे आशा सुपरवायझर यांचं मानधन फक्त एक हजाराने वाढवलं. तर आशांसो आशांसोबत जो शासनाने निर्णय आशांचा जो शासनाने निर्णय घेतला तो चांगला घेतला, त्याबद्दल आम्हाला शास आम हां शासनाचं अभिनंदन करतो. परंतु गटप्रवर्तक ह्या घटकासोबत शासनाने जी म्हणजे प्रतारणा केली ती अत्यंत म्हणजे नाराजी व्यक्त करण्यासारखी आहे. आणि आम्ही शासनाचं आरोग्य खात्याचं सगळं जवळजवळ म्हणजे जे पण इंडिकेटर आहेत, जे पण आमचे भरपूर सारे इंडि चौऱ्याहत्तर इंडिकेटर आहेत, त्या चौऱ्याहत्तर इंडिकेटरमध्ये आम्ही एकदम जीव ओतून काम करत असतो, आशांकडून काम करून घेत असतो. त्या गोष्टीची कुठेही म्हणजे हे होत नाही, वा दखलंदाजी घेतली जात नाही. तरी पण गटप्रवर्तक या केडरला खूपच म्हणजे खालचा दर्जा दिला जातो. हा आम्हाला म्हणजे हे पण आमच्यासाठी अपमानास्पद आहे. आम्ही सर्व उच्च शिक्षित आहेत.
आपलं नाव ताई?
मी शीला रामदास कोळी.
मागणी काय तुमची आता?
आता आमची मागणी अशी आहे की आम्ही प्रवास भत्त्यावर काम करतो, आम्हाला हां तर आणि आता आम्हाला मानधन मिळावं, ठोस मानधन मिळावं. आणि आशांचे जर कधी पाच हजार वाढले आहेत तर गटप्रवर्तकांचे दहा दहा हजार म्हणजे आशा सुपरवायझर यांचे दहा हजार तरी वाढावेत, ही आमची म्हणजे एकदम जेन्युअन मागणी आहे.
माग माग मागण्या
हां, आणि समायोजन पण करण्यात यावं.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय आहे तुमची?
मागण्या पूर्ण नाही झाल्या सर, तर आम्ही आता दोन जुलैला सगळं राज्यव्यापी संप करणार आहोत. ऑल महाराष्ट्राच्या म्हणजे आम्ही पाच हजाराहून जास्त गटप्रवर्तक सुपरवायझर म्हणून काम करत आहोत. त्या आमच्या सगळ्या भगिनी एकदमच संतापून गेल्या आहेत, कारण आमचं खूपच सरकारने म्हणजे अपेक्षा भंग केल्या आहेत. लाजीरवाणी शिक्षणाच्या पदवीच्या मानाने आमची लाजीरवाणी गोष्ट केलेली आहे. ते आमच्या आशा म्हणजे भगिनींना, सुपरवायझर भगिनींना मनात खूपच खंत आहे, कारण आम्हाला जी ज्या वेळेस त्यांचं आम्हा मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की तुमचं दहा हजार नक्कीच वाढेल आणि जी आर फक्त एक हजारचा आला. आमचं तर मनामध्ये असे वेदना म्हणजे हे झालं की अरे आम्ही काही कुठंतरी काय चुकलो असेल हे त्यांनी आम्हाला येऊन स्पष्ट स्पष्ट सांगावं आणि आमचं निदर्शनात आणून द्यावं.
कोविडमध्ये सुद्धा आम्ही खूप सारं योगदान दिलं.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
राधा दत्तात्रय धनगर, सोनोत पीशी, तालुका धरणगाव.
ठीक आहे.